हॅलो.
हॅलो हॅलो, Chavan बोलता का?
हॅलो, हा बोला.
Chetan Ingale बोलतो, राष्ट्रीय अध्यक्ष पॅन्थर आर्मी.
हा बोला.
काय झालं रात्री तुम्ही त्या पांढुर्ण्यामध्ये पोलीस बळाचा वापर करून कमान काढली म्हणतात?
हो हो ती हो ना, काढली ना.
हा, का बरं
ती असुरक्षित होती, कधी पडली असती,
असुरक्षित होते म्हणजे तुम्ही तिथल्या लोकांना बोलले का, तसं विश्वासात घेतलं का? आता हे एवढे मोठे काल राम जन्मभूमीचे एवढे झेंडे लावले, एवढे कमान लावले, ते सगळं सुरक्षित आहेत का?
कधी पड हॅलो,
हा, हॅलो,
ती ती अर्धवट टेकवलेली होती, त्याच्यामुळे ती पडली असती.
आता मग तुम्ही समाजाला लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजेत होतं ना.
नाही, तिथं कोणी सांगायला तयार नव्हतं, कोणी लावली तिथं.
असं त्याच्या त्याच्यासाठी नाही ना साहेब, तुम्ही
हं.
विनाकारण तुम्ही समाजाचा रोष हे करून घेताय का?
नाही, तसा काही विषय नाही तो.
मग तुम्ही ज्या अर्धवट होती तर मग तुम्ही त्याला पूर्ण करायला पाहिजे होते किंवा समाजाला सांगायचं असतं.
तसं नाही करता येत आम्हाला,
हा,
तसं पूर्ण करता येत नाही आम्हाला.
तर अॅट्रॉसिटी दाखल करू का तुमच्यावर मग आता?
हॅलो,
अॅट्रॉसिटी दाखल करू तुमच्यावर?
तसा काय आमचा उद्देश नव्हता सर.
तसा उद्देश नव्हता तर मग तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे होतं ना. उद्देश नव्हता, तुम्ही पोलीस बळाचा वापर करताय आणि त्या लोकांना दमदाटी करून काढली ना तुम्ही.
नाही नाही,
हा, त्या गाव एक काम करा, तुम्हाला मी मिटिंगला बोलवतो त्या गावामध्ये, मी आल्याच्या नंतर या तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.